Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, आपलं पूर्ण मी आज तुम्हाला कांदा लसूण विरहित पूर्ण जेवण आज तुम्हाला मी दाखवणार आहे. उपवासाचं ताट बघा, मस्त असं सात्विक जेवण आहे, मस्त साधं सिंपल आणि एकदम हेल्दी जेवण आहे. तर आजची रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि खूप छान पदार्थ आहे. सात पदार्थ मी आज तुम्हाला दाखवलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर चला आपण बघूया. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. मस्त असं बघा, केळीच्या पानावर मी तुम्हाला सगळं जेवण सर्व करून दाखवलेलं आहे. श्रावणामध्ये आपण केळीच्या पानामध्ये जेवलं जातं, तर बघा छान असं केळीच्या पानामध्ये जेवण मी आज तुम्हाला सर्व करून दाखवलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला पूर्ण जेवण उपवासाचं नैवेद्याचं जेवण पूर्ण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आज आपण बघूया श्रावण स्पेशल रेसिपी. एका डब्यामध्ये बघा कुकरच्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एका छोट्या डब्यामध्ये टोपामध्ये मी डाळ घेतलेली आहे. तर डाळ बघा मी तीन प्रकारच्या घेतलेल्या आहेत, मसूर डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ. मी ह्या नेहमी मिक्स करून ठेवते. तर सर्वात पहिला आपण या धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ बघा धुवून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक थोडेसे दोन चमचे भर तांदूळ ते पण आपण सेपरेट लावणार आहोत कुकरमध्ये. ते मी खिरीसाठी लावते आहे. आणि आता डाळीमध्ये बघा आपण एक टमॅटो कापून ॲड करूया आणि ह्याच्यामध्ये एक मिरची पण आपण ॲड करणार आहोत, कारण आपण डाळीला नंतरला वरून फोडणी देणार आहोत. खूप मस्त ही डाळ लागते वरून फोडणी दिलेली, तुम्ही करून बघा एकदा. आता ह्याच्यामध्ये आपण एक मिरची ॲड करूया. मिरचीचे बघा दोन तुकडे केलेले आहेत. आता हे तिन्ही पण आपण कुकरमध्ये लावून घेऊया. कुकर बघा मी लावून घेतलेला आहे. आता आपण तो गॅसवर ठेवूया आणि चार शिट्ट्या त्याच्या करून घेऊया. तर कुकर आपला एका साईडला होतोय. तर बघा मी एका साईडला कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी जुडी घेतलेली आहे, तिला चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तिला आता आपण एकदम बारीक कापून घेऊया. आपण ही कोथिंबीर वडीची तयारी करतो आहे. कोथिंबीर बघा एकदम बारीक कापून घेतलेली आहे एका वाडग्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद ॲड करूया, एक चमचा लाल मसाला ॲड करूया आणि दीड चमचा घरचा मसाला ॲड करूया. त्याबरोबर दोन चमचे तीळ ॲड करूया.
एक चमचा मी चाट मसाला ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. ही कोथिंबीर वडी एकदम झटपट होते आणि एकदम मस्त लागते. एक चमचा बघा मी आगळ ॲड केलेला आहे कोकमाचा. आणि आता आपण दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करूया आणि दोन चमचे बेसनाचं पीठ ॲड करूया. आणि आता पहिला सुरुवातीला असंच आपण हाताने मिक्स करून घेऊया आणि लागलं तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. हे बघा, चांगलं हाताने असं मळून मळून घ्यायचं आहे आणि लागलं तर किंचित पाणी असं शिंपडून घ्यायचं आहे. मग त्याच्याने वडी गोळा खूप छान होतो वडीचा. आणि आपण आता हे आपण गोळा करणार नाही आहोत, चांगलं प्लेटमध्ये थापून घेणार आहोत. वडी एकदम मस्त छान वाफली जाते. वडीचं मिश्रण बघा चांगलं मिक्स झालेलं आहे आणि पीठ बघा असं तयार करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ही वडी खूप मस्त एकदम पटकन होते. आता बघा आपण मी एक ताट घेतलेलं आहे, त्याला तूप नाहीतर आपण तेल लावून घेणार आहोत. तर आता मी तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण ताटाला आणि जे पीठ आपण तयार केलेलं आहे वडीचं बघा ते चांगलं असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. आणि आता मी एका साईडला पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे. तर आता बघा ते थापलेल्या वडीवर मी तीळ पसरवून घेते, त्याच्याने खूप छान दिसतं. आणि ते वडी तळल्यानंतर किंवा तव्यावर थोडंसं फ्राय तेल तेल टाकून फ्राय केल्यावर तरी पण ते खूप सुंदर दिसतं. हे बघा वरती असं लावून घ्यायचं तीळ. तर चला आपण लगेचच वाफायला ठेवूया वडी. वडी थापून झालेली आहे. चला पटकन आपण वडी चांगली वाफायला ठेवूया. आता ही वडी आपण दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण बघा एका साईडला भाजीची तयारी करून करून घेऊया. मी आता अर्धा कोबी कापून घेतलेला आहे बघा. तो आता एकदम चांगला आपल्याला चण्याची डाळ टाकून भाजी करायची आहे. तर आपल्याला एकदम बारीक हा कापून घ्यायचा आहे. तर आपण हा पहिला बारीक कापून घेऊया कोबी. कोबी बघा व्यवस्थित असा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आपण आज ही ह्या भाजीमध्ये चण्याची डाळ टाकून भाजी करणार आहोत. तर चण्याची डाळ बघा मी दोन तास अगोदर भिजत ठेवलेली होती, मग ती पटकन शिजली जाते, भिजवलेली असते ती डाळ. आणि ह्याच्यामध्ये आपण दोन मिरच्या ॲड करणार आहोत कोबीच्या भाजीमध्ये, तर ते पण मी कापून घेते.
दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बघा आणि थोडासा कढीपत्ता पण घेतलेला आहे. ही मी भाजीची पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. तर सर्वात पहिलं आता आपण एका साईडला खीर करायला घेऊया. तर त्यासाठी बघा मगाशी दाखवल्याप्रमाणे तांदूळ मी शिजत ठेवला होता कुकरमध्ये, तर तो चांगला शिजलेला आहे. आणि आता ज्या भांड्यामध्ये आपण खीर करणार आहोत ना त्याच्यामध्ये हा सगळा तांदूळ घ्यायचा आहे. बघा आता मी या भांड्यामध्ये खीर करणार आहे. तर आपण या पॅनमध्ये हे शिजलेले तांदूळ घेऊया. तांदूळ एकदम मी थोडेसे घेतले होते आणि पा पाणी जास्त टाकलं होतं, कारण आपण तांदळाच्या खीर करणार आहोत भाताची म्हणून. आणि आता बघा चांगलं त्याला थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला लावायची गरज नाही होत. हे बघा पडत नाही मिक्सरला लावायची. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, अर्धी वाटी एवढं, आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. भात बघा चांगला असा मॅश झालेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे आपण गॅसवर ठेवून देऊया. तांदळाची खीर खूप छान होते अशा पद्धतीने तुम्ही केली तर बघा एकदम अशी दाटसर होते. तर आता मी गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं. तर आता ह्याला आपण थोडंसं शिजवून घेऊया अजून त्या पाण्यामध्ये आणि पाणी चांगलं उकळून घेऊया. ते पुन्हा भात एकदम चांगलं असं उकळून घेऊया. त्यामध्ये आपण एक चमचाभर तूप ॲड करूया आणि त्याला बघा सुरुवात झालेली आहे आता उकळ यायची. थोडं ते उकळलं आणि आटलं ना भातामध्ये ते पाणी, ते अजून छान लागतं, अजून चविष्ट होतं. तर ते अजून चांगलं आपण त्याला उकळ उकळ आणून देऊया. ही बघा चांगली उकळ आलेली आहे. भाताला बघा चांगलं कड आलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाऊण वाटीभर साखर ॲड करूया आणि तुम्हाला तर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही एक वाटी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता बघा आपण मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, चारोळी घेतलेली आहेत, बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि बिया घेतलेल्या आहेत. तर आपण ह्या सगळ्या सर्व ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा. ॲड केल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण दूध ॲड करूया. दूध बघा मी ह्याच्यामध्ये अर्धा लिटर ॲड करते आहे. आणि खीर जास्त आपल्याला आटवायची पण गरज नाही लागत, ती लगेचच दोन एक दोन उकळ आली की ती मस्त अशी दाटसर होऊन जाते तांदळाची खीर.
बघा किती मस्त दिसते आहे. आपण आता मी ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध ॲड केलेलं आहे. खीर आपण आता आटायला ठेवूया आणि एका बाजूला बघा जी वडी ठेवली होती आपण ती मस्त तयार झालेली आहे वडी बघा.
एका साईडला बघा वडी पण झालेली आहे मस्त.
आणि दिसायला किती सुंदर दिसते आहे मस्त ती. हे बघा छान, काहीच ते सुरीला लागत नाहीये, मस्त शिजलेली आहे.
मस्त झालेली आहे. बंद करते गॅस.
आणि आता खीर बघा आपण आटायला ठेवली होती तर मस्त तिला पण उकळ आलेला आहे. पटकन बघा अर्धा तासामध्ये आपलं जेवण पूर्ण उपवासाचं सा सहा ते सात प्रकार मस्त आपण तयार करू शकतो. ते आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे नैवेद्याचं जेवण. हे बघा खीर पण मस्त तयार झालेली आहे. अजून तिला थोडंसं उकळ आणूया म्हणजे खीर आपली मस्त तयार. एका साईडला खीर आपली तयार होते तो पण आपण बघा डाळ पण चांगली थंड झालेली आहे. तर तिला आपण वरून फोडणी देणार आहोत. तर एका साईडला तिला आपण वरडी वरून फोडणी देऊन घेऊया. पहिल्या चमच्याने बघा डाळ चांगली घाटून घेते, म्हणजे ते टमॅटो मिरची आणि डाळ मस्त असं एकजीव होईल. डाळीला आपण लसणाची अजिबात फोडणी देणार नाही आहोत, फक्त वरून जिरं मोहरीची फोडणी देणार आहोत. तर बघा मी छोटासा फोडणीचा पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं ॲड करणार आहोत. थोडं एक चमचाभर जिरं आणि एक चमचाभर मोहरी. आणि आता ह्याच्यामध्ये बघा चांगलं हे मोहरी जिरं तडतडलं की अर्धा चमचाभर आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून बारीक कापलेली बघा. आणि आता ही फोडणी मस्तपैकी आपण डाळीवर सोडणार आहोत. ही डाळ खूप अप्रतिम लागते वरून फोडणी दिलेली, तुम्ही कधीतरी ट्राय करा. वरण बघा किती सुंदर वरण दिसतं आहे. आणि आता ह्याच्यात खूप घट्ट आहे म्हणून आता मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करते. तुम्हाला किती पातळ किती घट्ट डाळ पाहिजे वरण पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी ॲड केलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि वरणाला चांगलं हलवून आता त्याला एक उकळ आणूया म्हणजे आपलं वरण पण तयार.
ॲड करते.
बघा आपली खीर तयार झा खीर तयार होते आहे, वडी तयार झालेली आहे. फक्त तिला आता फ्राय करायचं आहे. भात तयार झालेला आहे. बघा अर्धा तासामध्ये आपण मस्त असं जेवण ताट आपण पूर्ण तयार करू शकतो जेवणाचं.
आणि कोणतीही पूर्वतयारी न करता बघा, आणि वरणाला पण मस्त उकळ आलेली आहे. आता हिला पण आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे आपली खीर पण झालेली आहे. खिरी खीर पण बघा मस्त अशी तिला उकळ आलेली आहे, छान अशी दाटसर झालेली आहे. खीर पण आपली मस्त तयार झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ बघा किसून आपण ॲड करूया, ह्याच्यामध्ये किसून टाकूया छोट्याशा किसणीवर. आणि एक चमचाभर ह्याच्यामध्ये वेलची पूड पण ॲड करूया. वेलची पूड बघा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. हे बघा एक चमचाभर ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण आणि चांगलं हलवून घेऊया ते पुन्हा एकदा. आणि एक सेकंद ठेवूया गॅसवर आणि लगेचच ती गॅसवरून आपण खाली उतरून ठेवूया बाजूला. म्हणजे आपली खीर पण मस्त छान अशी तयार झाली. खीर पण तयार झाली. आणि आता एका साईडला बघा मी परत एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आपण कोबीची भाजी फोडणीला देत आहोत. तर मगाशी मी तुम्हाला बघा मिरची आणि कढीपत्ता दाखवला होता बारीक आपण घेतलेला, तर ते ॲड केलेलं आहे. एक चमचाभर जिरं ॲड करूया आणि पाव चमचाभर मोहरी. कोबीच्या भाजीमध्ये पण आपण कांदा नाही टाकणार आहोत, लसूण नाही टाकणार आहोत, कारण श्रावणातलं उपवासाचं ताट आहे म्हणून मी आज तुम्हाला बघा लसूण आणि कांदा विरहित दाखवते आहे. लसूण कांदा आपण ह्याच्यात कुठेच वापरलेला नाही आहे. फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी चांगली परतली, चांगली तडतडली की त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचाभर मी हळद ॲड केलेली आहे, पाव चमचा हिंग ॲड केलेला आहे. आणि पूर्ण परत एकदा चांगली परतून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये आपण जी मी दोन तास डाळ चण्याची भिजवलेली आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि चांगली तेलामध्ये पुन्हा ती परतून घेऊया. आणि नंतरला आपण कापलेला कोबी आहे बारीक तो ह्याच्यामध्ये ॲड करूया. कोबी कोबी कापायच्या अगोदर बघा चांगला स्वच्छ धुवून घेतला होता, मग तिला कापायचं. कोबी कापून झाल्यानंतर धुवायचं नाही, कापायच्या अगोदरच कोबी अख्खा तो गड्डा असतो तेव्हाच तो कांदा असतो तेव्हा तो धुवून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता कोबी पण ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे आपण फोडणीमध्ये, तर चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. भाजी बघा चांगली परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि भाजी चांगली परतून झाली की ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपण परतून घेणार आहोत व्यवस्थित. चांगलं एकजीव करायचं आहे. भाजी चांगली परतून झाली की त्याच्यावर बघा आपण झाकण ठेवून ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून भाजी मंद गॅस करून ठेवायचं आहे. भाजी मस्त पाच ते सहा मिनिटांमध्ये तयार होईल. आणि आपली आता बघा वडी पण झालेली आहे, मस्त थंड झालेली आहे. तिची आता आपण काप करून घेऊया. आणि ती ताटातून बघा किती मस्त एकदम एकदम इझिली निघते ताटामधून.
बघा फक्त कडेने सुरी फिरवायची आणि ती एकदम छान अशी अखंड पूर्ण ताटातून वडी तयार हो झालेली आहे. बघा ती अखंड अशीच निघून येते ताटातून मस्त. आता हिचे आपण बा पाहिजे तसे आपण काप करून घेऊया. वडीचे बघा मी त्रिकोणी डायमंड शेपमध्ये अशी मी वडी कापून घेतलेली आहे आणि ती दिसते बघा किती सुंदर. वरून आपण तीळ लावून घेतलेले आहेत. तर आता एका साईडला मी पॅन ठेवते आणि भाजी बघा आपण ठेवलेली आहे, ती पण भाजी मस्त झालेली आहे. आणि भाजी आपण नेहमी वाफेची करतो ना, तर त्याच्यावर बघा नेहमी थोडंसं अर्धी वाटीभर पाणी ठेवायचं, जेणेकरून भाजी आपली अजिबात तळाला कढईच्या तळाला लागत नाही.
झाकण ठेवलं, त्याच्यामुळे त्याच्यावर पाणी ठेवलं होतं मी थोडंसं.
हे बघा भाजी आणि मस्त ती वाफेवर शिजली जाते.
आणि बघा पाणी ठेवल्यामुळे भाजी खाली लागतही नाही.
ही बघा खाली तळाला अजिबात भाजी लागत नाही आणि एकदम सुंदर भाजी तयार होते.
हे बघा भाजी खाली लागतही नाही आणि भाजी एकदम मस्त होते.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं ॲड करणार आहोत कोबीच्या भाजीमध्ये.
आता ह्याच्यामध्ये आपण चण्याची हे झालेलं आहे,
आणि चण्याची डाळ आपण ह्याच्यामध्ये घेतलेली होती बघा, मस्त शिजलेली आहे.
हे बघा मस्त शिजलेली आहे.
वाफेवरच्या भाज्या अशाच तुम्ही करा, खूप सुंदर होतात.
ह्याच्यामध्ये आता आपण ओलं खोबरं ॲड करूया.
तर आता बघा मी खोबरं पण खाऊन घेतलेलं होतं, किसून घेतलेलं होतं, ते आपण ह्याच्यामध्ये वरून ॲड करूया.
ह्याच्यामध्ये ओलं खोबरं ॲड करूया.
भाजी पण आपली मस्त तयार झालेली आहे. आता फक्त आपण वडी फ्राय करूया आणि मस्त पटकन फुले फुलेल्या चपात्या करूया. मग आपलं पूर्ण जेवणाचं ताट तयार झालेलं आहे उपवासाचं.
भाजी पण आपली झालेली आहे.
आता वडी तळायच्या अगोदर बघा हे मी मे महिन्यामध्ये रव्याच्या कुरड्या केल्या होत्या, त्या पहिला आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये मस्त अशा.
तेल एका साईडला ठेवलेलं आहे गरम करत. हे, हे मी घरीच केलेले आहे बघा या मे मे महिन्यामध्ये रव्याची कुरडई. तर आता ही पहिला आपण फ्राय करून घेऊया.
आणि त्या फुलतात बघा किती एकदम अशा दुप्पट तिप्पट छान अशा फुलल्या जातात. ह्याची लिंक पण मी तुम्हाला देते. मी या मे महिन्यामध्ये या कुरड्या केल्या होत्या, बघा किती मस्त रव्याच्या कुरड्या आहे. आता कुरडई आपली मस्त तळून झालेली आहे.
कुरड्या आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत.
तर आपण आता वड्या तळून घेऊया.
आता हे आपण तर तुम्ही थोड्याशा तेलामध्ये पण तव्यावर फ्राय करू शकता.
तुम्ही या वड्या थोड्याशा तेलामध्ये पण फक्त फ्राय करू शकता.
आता हे मी कुरडई फ्राय केली म्हणून
मी आता इथे तेल घेतलं होतं कुरडईसाठी, म्हणून म्हटलं त्याच्यामध्येच तळून घेते वड्या, नाहीतर तुम्ही तव्यावर पण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करू शकता.
वडी केलेली आहे ह्याच्यामध्ये फ्राय.
तर वड्या बघा टाकल्यानंतर लगेचच पलटायचं नाही आहे, ते थोड्या वेळाने पलटी करून घ्यायचे आहे. आणि आपण वड्या मस्त अशा फ्राय करून घेऊया, तळून घेऊया. वड्या बघा मस्त फ्राय करून झालेल्या आहेत आणि त्या दिसतात किती सुंदर आहेत बघा. वरून आपण तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्ही या वड्या नुसत्या सॉसबरोबर पण खाऊ शकता. तर आता आपण मी एका साईडला तवा ठेवलेला आहे. जेव्हा मी मगाशी कुकर लावला त्याच्या अगोदरच मी पीठ मळून घेतलेलं होतं पटकन. तर बघा आपण मस्त अशा तप चपात्या करायला घेऊया.
चपाती थोडीशी लाटली की त्याच्यावर आपण तेल लावणार आहोत आणि थोडंसं पीठ कणिक लावणार आहोत पीठ. आणि बघा ती अशी चांगली अशी फोल्ड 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 अशी करत घ्यायची आहे आणि तिचा एक चांगला असा उंडा तयार करून घ्यायचा आहे गोल मस्त. ही चपात्या तुम्ही अशा प्रकारे चपात्या करा, एकूण एक चपाती फुलली जाते आणि मस्त अशा टम फुगलेल्या चपात्या, प्रत्येक एकूण एक चपाती फुगलेली जाते आणि तुम्ही एकच्या बदली दोन चपात्या खाल, एवढ्या मस्त चपात्या होतात. चपाती आपण बघा लाटून झालेली आहे. आता मस्त तवा पण गरम झालेला आहे, तर चपाती आपण भाजून घेऊया. आणि चपातीला बघा काहीच करायला नाही लागत, ती आपोआप स्वतःही फुलली जाते, स्वतःच फुलते चपाती. या प्रकारे तुम्ही चपात्या करून बघा, तुम्ही एक चपाती जास्त चपाती खाल, गरम गरम चपाती. चपात्या मी शेवटला करते आहे कारण नैवेद्य दाखवलं, चपाती झाली नैवेद्य दाखवलं की लगेचच जेवायला घ्यायचं, म्हणून बघा मी नेहमी चपात्या शेवटी करते, अगोदर बाकीचं जेवण करून घेते. म्हणजे चपाती झाली, गॅस बंद केला की लगेचच मी जेवायला म्हणजे वाढायला घेते जेवण, म्हणजे परत परत जेवण गरम करायला लागत नाही आणि गरम गरम केलेलं जेवण आपण पटकनच जेवू शकतो. तर चपाती बघा एवढ्या मस्त होतात चपात्या, तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आपलं आता सर्व जेवण झालेलं आहे रेडी. आता मी तुम्हाला मस्त अशी जेवण तुम्हाला सर्व करून दाखवते केळीच्या पानावर. आणि चपाती बघा कसली टम फुललेली आहे. तुम्ही आता मी याच्यावर तेल लावते आहे, तुम्ही तूप लोणी पण लावू शकता चपातीवर. चपात्या पण आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत आणि आपलं पूर्ण जेवण पण सगळं तयार झालेलं आहे. तर बघा मी कसं व्यवस्थित ठेवलेलं आहे, जेवण पण घेतलेलं आहे नैवेद्य वाढायला. केळीचं पान घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. तर आपण पहिला इथे भाताचे मूठ ठेवूया दोन आणि त्याच्यावर असं सुंदर वरण केलेलं आहे, ते आपण त्याच्यावर बघा मी वाढते आहे. कोबीची भाजी, मस्त चण्याची डाळ के म्हणजे टाकलेली त्याच्यामध्ये आणि मस्त टम फुगलेल्या चपात्या, खीर, तांदळाची खीर मस्त अशी बघा किती ती दाटसर झालेली आहे खीर मस्त अशी. वड्या ठेवते कोथिंबिरीच्या. बघा किती कमी वेळामध्ये आपण किती मस्त छान जेवण नैवेद्य तयार केलेला आहे आणि ते पण लसूण कांदा न आपण ह्याच्यामध्ये ॲड करता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असाच माझ्या चॅनलला तुम्ही छान छान मला सपोर्ट करा. Thank you.